नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 29 जुलै 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ अपलोड केला आहे. तुम्ही तो बघितलाय का? जर तो बघितला नसेल तर आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा. त्यामुळे येणाऱ्या काळात चारही इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. तुम्हाला जर तो व्हिडिओ आत्ता बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्याचसोबत या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. आपण 15 मिनिटाच्या चार्टवर सोमवारसाठीचं विश्लेषण ऑलरेडी करून ठेवलेलं आहे. इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला 51,400 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला 51,125 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. दोघांमध्ये 250 पेक्षा थोडा जास्त डिफरन्स असल्यामुळे आपण इथे एक सेंटर लाईन सुद्धा घेतलेली आहे आणि ही 51,268च्या आसपास असणारी सेंटर लाईन आहे. आता आपल्याला शुक्रवारी लक्षात आलंच होतं की एक चांगली तेजी झालेली आहे. आता तुम्ही जर बघितलं तर ह्यापूर्वी सुद्धा आपल्याला लक्षात येईल की साधारणपणे 51,400 आणि 51,500 ह्या आसपास आपल्याला रेझिस्टन्स फेस केला गेला होता. पूर्वी 2-3 दिवसापूर्वी आपल्याला ह्या आसपास रेझिस्टन्स फेस केला गेला होता. आपण आत्ता बरोबर 51,400 ते 51,500 ह्या रेझिस्टन्स जवळच क्लोजिंग दिलेलं आहे. तर त्यामुळे आता काय होणार आहे, ओपनिंग कुठे होतं हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. साधारणपणे 51,400च्या आसपास हाय बनवला होता आणि 51,300च्या आसपास क्लोजिंग दिलेलं आहे. जर समजा फ्लॅट किंवा गॅपअप ओपन झालं आणि ओपनिंग नंतर हा रेझिस्टन्स ब्रेक केला, 51,500 ही लेवल जर वरच्या बाजूनं ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, तर मग 51,600, 51,700 अशा लेवल्स आपल्याला किंवा अशी टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. जर काय होईल, इथे फ्लॅट ओपन झालं आणि हळूहळू वर जायला लागलं तर इथनं वर जात असताना साधारणपणे 51,500 किंवा त्याच्या थोडंसं अलीकडे किंवा थोडंसं पलीकडे जाऊन एकदा छोटंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि त्यानंतर मग पुन्हा जेव्हा तेजी होईल आणि पुन्हा 51,500 ब्रेक होईल त्यावेळेला मग वर जाताना आपल्याला ह्या लेवल जे आहेत 51,600, 51,700 या येताना बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा की इथे आपल्याला खाली ओपन झालं आणि वर जात असेल तर थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. डायरेक्ट वरच ओपन झालं आणि ओपनिंग नंतर जर सेलिंग आलं नाही तर शॉर्ट कव्हरिंगमुळे आपल्याला काय होऊ शकतं, 51,500 ही लेवल ब्रेक होऊ शकते आणि ती ब्रेक झाली तर वरची दोन टार्गेट जी आहेत ती आपल्याला बघायला मिळू शकतात. अन्यथा फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल तर 51,500 हेच आपल्याला सुरुवातीला Intraday मध्ये जर मला ट्रेड करायचं असेल तर तेवढंच टार्गेट ठेवावं लागेल, त्याच्यापेक्षा जास्त वरचं टार्गेट ठेवता येणार नाही. पण ज्या पद्धतीनं शुक्रवारी आपल्याला मार्केटमध्ये शेवटी रिकव्हरी बघायला मिळाली ती बघता आपल्याला गॅप अप ओपन होण्याची शक्यता जास्त दिसते. तर त्यानुसार आपल्याला पुढचा विचार करायचा आहे की ओपनिंगमध्ये 51,500च्या वर टिकतंय का, क्लोजिंग येतंय का, त्याचा हाय जो बनेल तो ब्रेक होतोय का, अशा काही जे आपल्याला प्राइस ॲक्शनचे संकेत असतात ते जर आपल्याला लक्षात आले तरच मग आपल्याला वरची टार्गेट येऊ शकतात. अन्यथा काय होईल, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. लक्षात ठेवा की ही जी 51,268 किंवा 275च्या आसपास असणारी सेंटर लाईन आहे, जर ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मात्र थोडंसं सावध राहायला लागेल. ह्याचं कारण मग थोडंसं प्रॉफिट बुकिंग वाढू शकतं आणि ते कुठपर्यंत खाली येऊ शकतं, 51,125 या लेवलपर्यंत खाली येऊ शकतं. याचं कारण असं आहे की हा एरिया आपल्याला आत्ता सध्या दिसताना सपोर्ट म्हणून दिसतोय, मात्र प्रॉफिट बुकिंग आलेलं नाही. शुक्रवारी जर आपण बघितलं तर कंटिन्यू तेजी होत होती. जर थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि इथे आलं तर 51,100 पर्यंत सहज खाली येऊ शकतं आणि ते जर खाली टिकायला लागलं तर मग खाली जात असताना 51,025, 50,925 आणि 50,825 अशी तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. पण सध्या खाली येण्याची शक्यता 30 ते 40%च आहे, वर जाण्याची शक्यता आपण असं म्हणू शकतो की 50 ते 60% आहे, 10% शक्यता आहे साईडवेज मार्केट इथे होऊ शकतं. तर 51,000 ते 51,500 या दरम्यान साईडवेज होऊ शकतं, तर त्याची शक्यता थोडी कमी आहे. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण पुढे जाऊया आणि ज्या इंडेक्समध्ये सोमवारी वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आता मी ओपन करतोय आणि त्या इंडेक्सचं नाव आहे Nifty mid cap select. Nifty mid cap सिलेक्टमध्ये सुद्धा अतिशय सगळ्या इंडेक्समध्ये जर ज्या आपण चार इंडेक्सचा सध्या अभ्यास करतो त्या चारही इंडेक्सपैकी सर्वात चांगली रिकव्हरी जर कोणत्या इंडेक्समध्ये आली असेल तर ती निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये. तर तुम्हाला लक्षात येईल पूर्वीचा जो हाय होता तो ब्रेक करून 12,700च्या आसपास निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सनं हाय बनवलेला आहे. आता वरच्या बाजूला 12,700 ही आपण इम्पॉर्टंट लेवल घेतलेली आहे, खालच्या बाजूला 12,650 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. जर समजा फ्लॅट ओपन झालं किंवा गॅपअप ओपन झालं आणि 12,700च्या वर टिकायला लागलं तर मग 12,725, 12,750 आणि 12,775 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. मात्र जर थोडंसं फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली यायला लागलं, 12,650 ही लेवल जर ब्रेक झाली आणि ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग खाली येताना 12,625, 12,600 आणि 12,575 या तीन लेवल आपल्याला टार्गेट म्हणून बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या दोन इंडेक्सचं विस्तृत असं विश्लेषण. आता आपल्याला पुढे जायचं आहे आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ज्यामध्ये पहिला इंडेक्स आहे निफ्टीचा, तर त्याच्या मी तुम्हाला फक्त इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ह्या पद्धतीनं तुमच्या चार्टवर सुद्धा अशा इम्पॉर्टंट लेवल तुम्ही मॅन्युअली ड्रॉ करू शकता. इथे 24,750 ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, तर 24,850 ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. तर हे झाला निफ्टीचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट बघूया. ह्या चार्टचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढता येईल. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतोय म्हणजे आपल्याला सर्व लेवल व्यवस्थित दिसू शकतील. तर इथे 23,275 आणि 23,350 अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपण काढलेले आहेत फिन निफ्टीसाठी. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही 15 मिनिटावरनं चेंज करून डेली टाइम फ्रेम यायचं आहे. डेली टाइम फ्रेम घेतल्यामुळे थोडंसं आपल्याला झूम आउट करावं लागेल आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते तुम्हाला एक एक करून दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे अशोक लेलँड. अशोक लेलँड या स्टॉकमध्ये अतिशय चांगली तेजी आपल्याला शुक्रवारी बघायला मिळाली. त्यापूर्वी जर तुम्ही बघितलं तर इथे काय होत होतं, एक सेलिंग झालं होतं आणि मग हळूहळू हळूहळू आपल्याला असा एक यू शेप रिकव्हरी दिसत होती. मात्र शुक्रवारी काय झालं, हा यू पूर्ण झाला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा जो यू शेप आहे हा पूर्ण झाला. आता ह्याच्यामध्ये 2-3 शक्यता आहेत.
पहिली शक्यता काय आहे, यू शेप रिकव्हरी आल्यानंतर आपल्याला हा हाय ज्या वेळेला ब्रेक होईल एक मोठी तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. साधारणपणे आपल्याला असं लक्षात येईल की 270 275 पर्यंत हा स्टॉक मग जाताना आपल्याला दिसू शकतो. किंवा इथे आपल्याला हा कप तयार झालाय, एखादं हँडल तयार होईल, म्हणजे इथे काय होईल, थोडंसं सेलिंग येईल, एक इथे छोटासा यू तयार होईल, म्हणजे हा आपल्याला कप दिसतोय, हा हँडल दिसेल आणि कप अँड हँडल पॅटर्न होऊन मग आपल्याला त्याची काय होईल, ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. तर तुम्हाला जर technical analysis, price action analysis शिकायचं असेल तर आत्ता आपल्याला हा एक चांगला पॅटर्न तयार होतोय. ब्रेकआउट झाला, दोन्ही शक्यता आहेत, म्हणजे एकूण शक्यता तीन आहेत. पहिली शक्यता आहे की आपल्याला हा हाय ब्रेक करेल आणि ब्रेकआउट देऊन टाकेल. दुसरी शक्यता अशी आहे की थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊन असा इथे आणखीन एक यू शेप बनेल, म्हणजे हा कप आणि हा हँडल बनेल आणि मग ब्रेकआउट देईल, तर तशी शक्यता. आणि तिसरी शक्यता अशी आहे की हे जेव्हा खाली येईल त्यावेळेला खाली खालीच येत जाईल आणि म्हणजे आपल्याला ब्रेकआउट फेल्युअर बघायला मिळेल. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, ब्रेकआउट फेल्युअर होतंय की नाही होतंय हे समजण्यासाठी तुम्ही काय करू शकता, इथे तुम्हाला फिब रिट्रेसमेंटचा हाय पॉईंट मार्क करायचा, इथे लो पॉईंट मार्क करायचा आणि चेक करायचं की आपल्याला इथून जर खाली यायला लागलं तर हे जे आपल्याला सेलिंग येतंय हे साधारण 78.6, 61.8% किंवा जास्तीत जास्त 50% पर्यंत खाली येतंय का. त्याच्यापेक्षा जर खाली जायला लागलं तर मग काय होईल, ब्रेकआउट फेल होणार आहे, ब्रेकआउट फेल झालाय हे तुमच्या लक्षात येऊ शकेल. साधारणपणे काय झालं पाहिजे, 78.6% कडनंच वर गेलं पाहिजे किंवा फार फार तर 61.8% कडनं वर गेलं पाहिजे. मग हा कप अँड हँडल पॅटर्न जो आहे हा आपल्याला चांगल्या पद्धतीनं तयार झालेला बघायला मिळू शकतो. अगदी वाटलं तर 50% पर्यंत खाली येऊन जरी वर गेलं तरी चालेल, पण अशा पद्धतीचा आपल्याला हा हँडल जर तयार झालं तर येणाऱ्या भविष्यात ह्या स्टॉकमध्ये खूप चांगली तेजी बघायला मिळू शकते. मी मुद्दाम इथे सर्व शक्यता सांगितल्यात. अशा प्रकारे जर रोज जर तुम्ही काही स्टॉक जर शोधून काढलेत आणि त्याचा अभ्यास केलात तर हळूहळू तुम्हाला काय होईल, हे प्राइस ॲक्शनचे जे आपण पॅटर्न बघतोय हे तुमच्या लक्षात येऊ शकतील. आता हा जो स्टॉक आहे आदित्य बिर्ला फॅशन, बरेच दिवस काय झालंय बघा, इथे पोल अँड फ्लॅग पॅटर्न तयार झालाय, म्हणजे इथे एक असा पोल सारखी पॅटर्न आहे, म्हणजे स्ट्रेट तेजी झाली. त्यानंतर मागचे अनेक दिवस हा स्टॉक बघितलं तर तुम्हाला एका रेंजमध्ये अडकलेला, म्हणजे हा झेंडा आहे, फ्लॅग आहे आणि हा पोल आहे, अशा पद्धतीनं तयार झाला आहे. पोल अँड फ्लॅग पॅटर्नमध्ये 60 ते 70% शक्यता असते की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येईल, 30 ते 40% शक्यता असते की खालच्या दिशेनं ब्रेकआउट येईल. तर त्यामुळे सध्या आपल्याला असं चित्र दिसतंय की वरच्या दिशेनं ब्रेकआउट येतो का काय. जर समजा 334 335च्या वर टिकत असेल आदित्य बिर्ला फॅशन हा स्टॉक तर काय होऊ शकतं, 335च्या वर टिकल्यानंतर 335 ते 340 हे थोडंसं आपल्याला इथे एक रेझिस्टन्स लेवल आहे. ही जर ब्रेक झाली तर आपल्याला एक खूप मोठी तेजी बघायला मिळू शकते. आणि साधारणपणे आपल्याला लक्षात येईल की वरच्या बाजूला 340 आहे, खालच्या बाजूला 310 आहे, म्हणजे 30 रुपयाचं आपल्याला ह्या दोघांमध्ये अंतर आहे. तर 340च्या वर 370 रुपयापर्यंत आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे आदित्य बिर्ला फॅशन. अर्थात हे टार्गेट काही एका दिवसात किंवा एका आठवड्यात येईल असं नाही, हळूहळू येईल. मग त्याच्या अलीकडची काही आपण राऊंड फिगरची टार्गेट्स ठेवू शकतो. हा स्टॉक आहे आदित्य बिर्ला फॅशन. त्यानंतर आपण पुढे जाऊया. NTPC सरकारी कंपनी आहे, याच्यामध्ये आपल्याला ट्रायंगल पॅटर्न बनतोय आणि हा असेंडिंग ट्रायंगल आहे. तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल वरच्या बाजूला ही लेवल जी आहे ही लेवल कोणती आहे, 393 रुपयाची आहे. खालच्या बाजूने आपण जर बघितलं तर आपल्याला काय लक्षात येतंय, खालच्या बाजूने बघितलं तर आपल्याला लक्षात येतंय की इथे एक आपल्याला वरच्या दिशेनं जाणारी ट्रेंड लाईन आहे. आता हळूहळू काय होतंय, इथनं आपल्याला ब्रेकआउट दिलेला आहे 396, 397, म्हणजे 393 ते 95च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ब्रेकआउट दिलाय. काय होऊ शकतं, ब्रेकआउट दिला एक 400 410च्या आसपास हाय बनेल, पुन्हा लेवल टेस्ट करायला फार फार तर खाली येईल आणि त्यानंतर परत वर जाताना हा जो हाय आहे हा ब्रेक झाला तर मग आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. सध्या आपल्याला NTPC या स्टॉकमध्ये ट्रायंगल पॅटर्नची आणि हा असेंडिंग ट्रायंगल आहे तर असेंडिंग ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट आलेला आहे. ब्रेकआउट टिकतो का, ब्रेकआउट फेल्युअर होतो का, हे बघणं आता इंटरेस्टिंग असणार आहे. जे काही होईल येणाऱ्या काळात एक मोठी मुवमेंट NTPC या स्टॉकमध्ये ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल किंवा ब्रेकआउट फेल झाला तर खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. आपण पुढे जाऊया. शेवटचा स्टॉक आहे ICICI bank. ICICI बँकमध्ये जर तुम्ही बघितलं तर ICICI बँकमध्ये आपल्याला एक एम पॅटर्न तयार झाला होता. तुम्ही जर इथे बघितलं तर इथे तेजी झाली, परत खाली आलं, परत एक तेजी झाली आणि खाली आलं. तर ह्या एम पॅटर्ननं आपल्याला 1:1, 1:1.5 वगैरे असं टार्गेट ऑलरेडी दिलेलं आहे. पूर्वी ज्या ठिकाणी म्हणजे 1185च्या आसपास जिथे सपोर्ट घेऊन ही तेजी झाली होती, आता तिथेच सपोर्ट घेऊन आपल्याला एक बाउन्स आलेला दिसतोय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला काय समजलं, सपोर्टच्या ठिकाणी आल्यानंतर बाउन्स घेतला, हे आपल्याला प्राइस ॲक्शन मधलं पहिलं गोष्ट जी आपल्याला लक्षात आली. दुसरी गोष्ट काय आहे, तुम्ही जर ह्या शेवटच्या 2 दिवसाच्या कॅन्डल बघितल्यात तर तुम्हाला लक्षात येईल शुक्रवारच्या कॅन्डलनं गुरुवारच्या कॅन्डलला आपल्याला एनगल्फ केलेलं आहे. तर त्यामुळे एनगल्फ केलं म्हणजे पूर्ण कव्हर केलेलं आहे. म्हणजे इथे लक्षात येते की आपल्याला दोन पॅटर्न दिसत आहेत, एक म्हणजे सपोर्टवरनं बाउन्स आलाय, दुसरं म्हणजे इथे आपण बुलिश एनगल्फिंग पॅटर्न बनवलेला आहे. अशा वेळेला काय होऊ शकतं, हा जो हाय आहे 1220 रुपयाच्या आसपास, तो जर ब्रेक झाला तर 1235, त्यानंतर 1260 अशी आपल्याला येणाऱ्या काळात टार्गेट बघायला मिळू शकतात. तर ICICI बँकमध्ये अतिशय चांगला पुन्हा आपल्याला सपोर्ट करणं बाउन्स आलेला दिसतोय. बँक निफ्टी जर चांगली टिकणार असेल आणि तेजी होणार असेल तर ICICI बँकमध्ये सुद्धा येणाऱ्या काळात आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. कसा वाटला, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत तुम्ही हा व्हिडिओ अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.